आता खालच्या तांब्यामधलं एक एक पळी पाणी दोन्ही कलशामध्ये घाला. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती. आपले दोन्ही हात आंब्याच्या पाण्याला लावून ठेवा. यो देव सवितास्माकं यो धर्मादिगोचरे प्रेरतस्तद्वर्ग तद्वरेण्यमुपास्महे. उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा, डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. चला, आता आपल्या दंड फुलाच्या ताटामध्ये ज्या अक्षदा आहेत त्यातल्या थोड्याशा अक्षदा यजमान पत्नीच्या हातामध्ये घ्या, आपल्या हातामध्ये घ्या. घेतल्या का सगळ्या? हातामध्ये धरून ठेवायच्या, यजमान पत्नीच्या हातामध्ये.
सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज उंब्रजच्या महालक्ष्मीचा होम संपन्न होतोय. दिवसभरातल्या कार्यक्रमांचं नियोजन कसं आहे?
आता आमच्या या उंब्रज नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साही वातावरणामध्ये साजरा होतोय. दरवर्षी आम्ही या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ, मुंबईकर, पुणेकर मंडळी सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून सहकुटुंब सहपरिवारे उपस्थित राहत असतात. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध द्वादशी या दरम्यान हा शारदीय नवरात्र उत्सव दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. आणि या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दैनंदिन कार्यक्रम जे आहेत त्याच्यामध्ये सकाळची महाआरती जुन्या गावठाणामध्ये आणि नवीन गावठाण्यामध्ये महालक्ष्मी आणि मळगंगा मातेच्या मंदिरामध्ये नित्याची आरती होत असते. त्याचप्रमाणे सुस्वर भजनाचा कार्यक्रम होत असतो. संध्याकाळी हरिपाठ, नित्याचा हरिपाठ, त्याचप्रमाणे मळगंगा स्तोत्र म्हणजे ज्याला आपण डाका म्हणतो त्या डाकांचा कार्यक्रमसुद्धा मळगंगा मंदिरामध्ये संपन्न होत असतो. त्याचप्रमाणे रात्री 7 नंतर 7 ते 9 या वेळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व नामांकित जे कीर्तनकार आहेत त्या कीर्तनकारांची कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केली जाते. आणि या कीर्तन सेवेसाठी गावातूनच नव्हे तर गावाच्या पंचक्रोशीतून अनेक भाविक भक्त या कीर्तन सेवेचा लाभ घेण्यासाठी उपस्थित होत असतात. मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी देखील यामध्ये सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे भजन आणि मुख्य म्हणजे आजचा जो यात्रेचा दिवस आहे, होमोत्सवाचा दिवस, या दिवशी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यज्ञविधी संपन्न होत आहे. या यज्ञविधीसाठी अनेक दाम्पत्य या ठिकाणी यजमान म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होता येतं. त्याचप्रमाणे दुपारी 1 वाजून 36 मिनिटांनी दैत्यबली नैवेद्य गेल्यानंतर जवळजवळ आपली यात्रा ही थोडीशी त्यानंतर कमी होते. तोपर्यंत जो नैवेद्य आहे जुन्या गावठाण्यामध्ये दैत्याच्या टेकडीवर जी जी परंपरा आहे, अनेक वर्षापासून असलेली ही परंपरा, त्या दैत्यबलीचा नैवेद्य त्याला अर्पण केल्यानंतर हजारो भाविक भक्त त्या ठिकाणी या नैवेद्यासोबत जात असतात. त्या नैवेद्याचे मानकरी जे आहेत गावातील काही मंडळी, ते तो नैवेद्य दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत वाद्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी घेऊन जात असतात. त्याचप्रमाणे सकाळपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला जातो. देणगीचा स्वीकारसुद्धा केला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी देणग्या जमा होतात. तुपाची वर्गणी म्हणून या यज्ञविधीसाठी लोक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी समिधा अर्पण करत असतात. गावातील अनेक तरुण या यात्रेमध्ये मदत कार्य करत असतात. त्यामध्ये उमरजकर फाउंडेशन असेल, त्यांच्या मार्फत या ठिकाणी यावर्षी आदरणीय सयाजी शेठ हंडे, आपल्या गावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ, त्यांचे चिरंजीव नरेंद्र शेठ सयाजी हंडे यांनी संपूर्ण यात्रेकरूंसाठी यावर्षी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसादाचं वाटप उमरजकर फाउंडेशन करत असतं. त्याचप्रमाणे रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी अनेक 150 175 वर्षाची जी नाट्य परंपरा आपल्या उंब्रज गावाला आहे, या उंब्रज गावचे तरुण हौशी कलावंत या ठिकाणी या होमोत्सवाच्या दिवशी महालक्ष्मी कलावैभव या नाट्यमंडळातर्फे रावण पडला उताना या नाट्यप्रयोगाचं सादरीकरण या ठिकाणी या किसनराव नथुजी हांडे सभागृहामध्ये संपन्न होणार आहे, सादरीकरण होणार आहे. त्याचप्रमाणे उद्या दसऱ्याच्या दिवशी रात्री शिवशक्ती तरुण नाट्यमंडळ सोंडेवाडी यांचा देखील राजाने वाजवला बँडबाजा हा नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी रक्तदान, भव्य रक्तदान शिबिरी शाळकरी प्रतिष्ठान उंब्रज या उंब्रजचे माजी विद्यार्थी यांनी जो शाळकरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्यासाठी सुद्धा त्याचा लाभ घेण्यासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होतात आणि त्याचा लाभ घेत असतात. त्याचप्रमाणे दुपारी कलगीतुऱ्याचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या उंब्रज गावामध्ये ही जे महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे ते म्हणजे कोल्हापूरचं जे उपपीठ आहे त्या उपपीठाची जी नोंद आहे ते पेशवेकालीन हिंगणे दप्तरामध्ये झालेली असल्याकारणाने आपण शासनाकडून मागच्या वर्षी या उंब्रज ग्रामिका ट्रस्टला क वर्ग दर्जा नुकताच प्राप्त झालेला आहे. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने विद्यमान सर्व आपल्या उंब्रज ग्रामिका ट्रस्टचे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, विश्वस्त असतील, त्यांनी गेले 2-3 वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले, शासन दरबारी त्याची मागणी केली आणि या आपल्या ग्रामिका ट्रस्टला नुकताच क वर्गा दर्जा प्राप्त झालेला आहे. या माध्यमातून सुद्धा भविष्यकाळामध्ये अनेक प्रकारचे आपण कार्यक्रम किंवा ज्या काही भौतिक सुविधा या आपल्या मंदिर परिसरामध्ये आपण प्राप्त करून घेणार आहोत. यासाठी सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. या ठिकाणी नुकतंच आपल्या ओझर ग्रामिका ट्रस्टचे सर्व अध्यक्ष त्याचप्रमाणे विश्वस्त या ठिकाणी आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या महालक्ष्मी मातेचा आहेर घेऊन आलेला आहे. त्यांचे सुद्धा मी उंब्रज ग्रामिका ट्रस्टच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. माता जगदंबा मळगंगा आपणा सर्वांना उदंड आयुष्य देवो अशा प्रकारची नम्र प्रार्थना आपणास करतो. धन्यवाद.